चंदगड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे राजेश पाटील विजयी झाले होते. त्यांना पंचावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार शिवाजी पाटील यांना एकावन्न हजार एकशे त्र्याहत्तर इतकी मते मिळाली होती. त्रेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर मते घेत वंचित आघाडीचे विनायक पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. राधानगरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे प्रकाश आबिटकर विजयी झाले होते. त्यांना एक लाख पाच हजार आठशे एक्क्याऐंशी इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार के पी पाटील यांना सत्याऐंशी हजार चारशे एकावन्न इतकी मते मिळाली होती. पंधरा हजार चारशे चौदा मते घेत अरुण डोंगरे तिसऱ्या क्रमांकावर होते. कागल विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे हसन मुश्रीफ विजयी झाले होते. त्यांना एक लाख सोळा हजार चारशे छत्तीस इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार समरजित घाटगे यांना अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे तीन इतकी मते मिळाली होती. पंचावन्न हजार सहाशे सत्तावन्न मते घेत शिवसेना पक्षाचे संजय घाटगे तिसऱ्या क्रमांकावर होते. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे ऋतुराज पाटील विजयी झाले होते. त्यांना एक लाख चाळीस हजार एकशे तीन इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार अमल महाडिक यांना सत्त्याण्णव हजार तीनशे चौऱ्याण्णव इतकी मते मिळाली होती. दोन हजार दोनशे एकोणीस मते घेत वंचित आघाडीचे बबनराव कवडे तिसऱ्या क्रमांकावर होते. करवीर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे पी एन पाटील विजयी झाले होते. त्यांना एक लाख पस्तीस हजार सहाशे पंच्याहत्तर इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार चंद्रदीप नरके यांना एक लाख तेरा हजार चौदा इतकी मते मिळाली होती. चार हजार चारशे बारा मते घेत वंचित आघाडीचे डॉक्टर आनंद गुरव तिसऱ्या क्रमांकावर होते. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे चंद्रकांत जाधव विजयी झाले होते. त्यांना सत्त्याण्णव हजार तीनशे बत्तीस इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार सत्यजित कदम यांना अठ्ठ्याहत्तर हजार पंचवीस इतकी मते मिळाली होती. शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातून जनसुराज्य शक्तीचे डॉक्टर विजय कोरे विजयी झाले होते. त्यांना एक लाख चोवीस हजार आठशे अडुसष्ट इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार सत्यजित पाटील यांना सत्त्याण्णव हजार पाच इतकी मते मिळाली होती. दोन हजार नऊशे दोन मते घेत वंचित आघाडीचे डॉक्टर सुनील पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे राजू आवळे विजयी झाले होते. त्यांना त्र्याहत्तर हजार सातशे वीस इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर सहासष्ट हजार नऊशे पन्नास इतकी मते मिळाली होती. चौवेचाळीस हजार पाचशे बासष्ट मते घेत जनसुराज्यचे अशोक माने तिसऱ्या क्रमांकावर होते. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे विजयी झाले होते. त्यांना एक लाख सोळा हजार आठशे शहाऐंशी इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार सुरेश हाळवणकर यांना सदुसष्ट हजार शहात्तर इतकी मते मिळाली होती. सात हजार दोनशे बासष्ट मते घेत काँग्रेस पक्षाचे राहुल कंजिरे तिसऱ्या क्रमांकावर होते.
शिरोळ विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार राजेंद्र पाटील विजयी झाले होते. त्यांना नव्वद हजार अडतीस इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार उल्हास पाटील यांना बासष्ट हजार दोनशे चौदा इतकी मते मिळाली होती. एकावन्न हजार आठशे चार मते घेत स्वाभिमानीचे अनिल मदनाईक तिसऱ्या क्रमांकावर होते.